दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड लोकसभा मतदारसंघाची निर्मिती दोन हजार आठ मध्ये करण्यात आली. रायगड जिल्ह्यातील चार आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघाचा रायगड लोकसभा मतदारसंघात समावेश करण्यात आला. रायगड मतदारसंघात रायगड जिल्ह्यातील पेण, अलिबाग, श्रीवर्धन आणि महाड या चार, तर रत्नागिरी जिल्ह्यात दापोली आणि गुहागर या दोन विधानसभा मतदारसंघाचा समावेश करण्यात आला. पंधरावी लोकसभा निवडणूक दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या काळात अनंत गीते यांनी रायगडमधून विजय मिळवत खासदार पदावर बाजी मारली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांचा पराभव करत विजय संपादन केला होता. दोन हजार चौदा साली विधानसभा मतदारसंघात पेणमध्ये रवीशेठ पाटील यांनी आपली उमेदवारी जाहीर केली, जोरदार प्रचारही केला. मात्र तेव्हा सुनील तटकरेंनी आपली चाल खेळली, आपला भाऊ अनिल तटकरे यांना मैदानात उतरवले. पेण विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे बंडखोर उमेदवार अनिल तटकरे हे काँग्रेसचे रवीशेठ पाटील यांच्या विरोधात लढण्यास उभे केले आणि रवीशेठ पाटीलांचा मानहानीकारक पराभव तटकरेंनी घडवून आणला. यानंतर रवीशेठ पाटीलांनी तटकरेंना मदत करण्याचे वेळोवेळी टाळले. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पक्षाचा आदेश म्हणत रवीशेठ पाटील आपला दोन हजार चौदाचा पराभव गिळून पुन्हा उभे राहिले, ते महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना विजयी करण्याच्या मार्गावर. धैर्यशील पाटीलांना लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी रवीशेठ पाटीलांनी जंगजंग पछाडलं, त्यामागे त्यांचा देखील स्वार्थच असल्याचे बोलले जाते. धैर्यशील दादांना तिकीट मिळाले असते तर पेण विधानसभेचे तिकीट अलगदच रवीशेठ पाटीलांच्या झोळीत पडले असते. मात्र ही संधी हुकल्याने आता धैर्यशील पाटील यांचे भाजपात पुनर्वसन करण्यासाठी पेण विधानसभेची जागा धैर्यशील दादांना जाऊ शकते. वयाचे कारण देऊन रवीशेठ पाटील यांना त्यावेळी शांत करण्यात येऊ शकते. पेणचे राजकारण विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत काय रूप घेते हे पाहणे महत्त्वाचे आहे. मात्र आता सर्वच संधी हुकल्याने रवीशेठ पाटीलांची परिस्थिती म्हणजे अनेक वेळा रवीशेठ पाटीलांना राजकीय वनवासात पाठवणाऱ्या सुनील तटकरेंची पालखी आज रवीशेठ पाटीलांना उचलावी लागते, हे दुर्दैवच आहे. कशी नशिबाने थट्टा आज मांडली, अशीच परिस्थिती आज आल्याचे दिसते. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.